माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज महाशिवरात्रीनिमित्त शंकराचे गाणे. आज माझ्या भजनात भोलेनाथ आले, नागराज डोले कंठी नागराज डोले. आज माझ्या भजनात भोलेनाथ आले, नागराज डोले बाई कंठी नागराज डोले. जटेत गंगा वाहे जुळजुळ, जटेत गंगा वाहे जुळजुळ, हातात होता डमरू त्रिशूळ, हातात होता डमरू त्रिशूळ. भस्म लाविला होता त्याने अंगाले, भस्म लाविला होता त्याने अंगाले. आज माझ्या भजनात भोलेनाथ आले, आज माझ्या भजनात भोलेनाथ आले. नागराज डोले कंठी नागराज डोले, आज माझ्या भजनात भोलेनाथ आले. कपाळाला गंध गळ्यात रुद्राक्ष माळा, कपाळाला गंध टिळा गळा रुद्राक्ष माळा. मुखामध्ये अलक निरंजन बोले, मुखामध्ये अलक निरंजन बोले. आज माझ्या भजनात भोलेनाथ आले, आज माझ्या भजनात भोलेनाथ आले. नागराज डोले बाई नागराज डोले, आज माझ्या भजनात भोलेनाथ आले. कानी होती त्याच्या कुंडल, हाती पितळी कमंडल. कानी होते त्याच्या कुंडल, हाती पितळी कमंडल. दर्शन दिले त्याने मला भक्तजनाले, दर्शन दिले त्याने सर्व भक्तजनाले. आज माझ्या भजनात भोलेनाथ आले, आज माझ्या भजनात भोलेनाथ आले. नागराज डोले बाई नागराज डोले, आज माझ्या भजनात भोलेनाथ आले. भक्तांच्या भेटीत आला जगजेठी, वाघावर शोभे छान तयाच्या कटी. भक्तांच्या भेटी आला जगजेठी, वाघरावर शोभे छान तयांच्या कटी. उद्धरून नेया साऱ्या जगाले, उद्धारून नेया साऱ्या जगाले. आज माझ्या भजनात भोलेनाथ आले, आज माझ्या भजनात भोलेनाथ आले. नागराज डोले बाई नागराज डोले, नागराज डोले बाई नागराज डोले. आज माझ्या भजनात भोलेनाथ आले, आज माझ्या भजनात भोलेनाथ आले, आज माझ्या भजनात भोलेनाथ आले. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री.